टाकाऊ वस्तूंपासून या एकसष्ट टिकाऊ वस्तू बनवा आणि घरातून पैसे कमवा. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवून तुम्ही पैसे तर कमवालच, पण पर्यावरणाला देखील मदत कराल. चला तर बघूया आपण हे कसे करू शकतो. कुठल्या कुठल्या घरगुती वस्तू तुम्ही वापरू शकता? एक, जुने वर्तमानपत्र. दोन, काचेच्या बाटल्या. तीन, रिकामे टीन can. चार, पुठ्ठ्याचे खोके. पाच, नारळाचे कवच. सहा, प्लॅस्टिकच्या बाटल्या. सात, जुने कपडे. आठ, जुन्या बांगड्या. नऊ, आईस्क्रीम स्टिक्स. दहा, बॉटल कॅप्स. जुन्या वर्तमानपत्रापासून बनवण्याच्या वस्तू. कागदी पिशव्या, सजावटीच्या वस्तू. पेपर माश हे कागदाचा लगदा आणि फेविकॉल एकत्र करून बनवितात. यापासून मूर्ती, flower pot, tea coaster, bowl, डबा, खेळणी, पेपर ज्वेलरी, पेपरची फुले. डिकुपेज. डिकुपेज म्हणजे कागदाचे तुकडे चिकटवून वस्तू सजवण्याची कला आणि नंतर त्यांना वार्निशच्या अनेक थरांनी सुरक्षित करण्याची कला. या अकरा वस्तू आपण जुन्या वर्तमानपत्रांपासून बनवू शकतो. काचेच्या बाटल्यांपासून बनवण्याच्या वस्तू. Bottle lamps, flower pot, candle holder, pen stand. या चार वस्तू आपण काचेच्या बाटल्यांपासून बनवू शकतो. रिकाम्या टीन कॅनपासून बनवायच्या वस्तू. Bird feeder, candle holder, pen pencil stand, लहान कुंड्या, घड्याळ, किचन ऑर्गनायझर. या सहा वस्तू आपण रिकाम्या टीन कॅनपासून बनवू शकतो. पुठ्ठ्याच्या खोक्यापासून बनवायच्या वस्तू. Creative bookmark, greeting cards, puzzle, shoe box charging station, राख्या. छोट्या मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी मास्क आणि हॅट्स. या सहा वस्तू आपण पुठ्ठ्याच्या खोक्यापासून बनवू शकतो. नारळाच्या कवचापासून बनवायच्या वस्तू. भांडी, मुखवटे, सजावटीचे बॉक्स, फ्रेम, दागिने, छोट्या कुंड्या, टेबल लॅम्प. या सात वस्तू आपण नारळाच्या कवचापासून बनवू शकतो. प्लॅस्टिकच्या बाटल्यांपासून बनविण्याच्या वस्तू. पेन्सिल आणि pen holder, flower pot, candle holder, piggy bank, आकर्षक कुंड्या. या पाच वस्तू आपण प्लॅस्टिकच्या बाटल्यांपासून बनवू शकतो. जुन्या कपड्यांपासून बनवायच्या वस्तू. टेबल क्लॉथ, पर्सेस, बॅग्स, रुमाल, गोधडी, उशीचा आभरा, आकर्षक पायपुसणे, क्रंचीज आणि हेडबँड. या आठ वस्तू आपण जुन्या कपड्यांपासून बनवू शकतो. जुन्या बांगड्यांपासून बनवायच्या वस्तू. भिंतीवरील सजावट, wall hangings, flower pot, photo frame आणि मिरर फ्रेम, विंड चाइम. या चार वस्तू आपण जुन्या बांगड्यांपासून बनवू शकतो. आईस्क्रीम स्टिक्सपासून बनवायच्या वस्तू. फोटो फ्रेम, कॅन्डल स्टँड, भिंतीवरील सजावट, वॉल हँगिंग्स, खेळणी, सुंदर छोटीशी घरे. या पाच वस्तू आपण आईस्क्रीम स्टिक्सपासून बनवू शकतो. बॉटल कॅप्सपासून बनवायच्या वस्तू. भिंतीवरील कलाकृती, wall art, wind chime, fridge magnet, keychains, jewellery. अशा पाच वस्तू आपण बॉटल कॅप्सपासून बनवू शकतो. या एकसष्ट टिकाऊ वस्तू आपण टाकाऊ वस्तूंपासून बनवून घरातून पैसे कमावू शकतो. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवणे हा व्यवसाय तुम्ही खूपच कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू करू शकता आणि मोठा नफा मिळवू शकता. तसेच आपल्या वातावरणाला सुद्धा स्वच्छ ठेवण्यास मदत करू शकता. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवणे ही व्यवसाय कल्पना तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसेच अशाच नवनवीन होम बेस्ड बिझनेस आयडियाजसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.